आमचं इन्स्टॉलेशन ना होतच आहे. सागर ते व्हिडिओमध्ये बघून बघून करतो. आणि इकडे बघा, बाबू ऑलरेडी उठला यार. अजून थोडा वेळ झोपला असतं तर काय झालं असतं सोनू? आमची जी सायकल आहे ती असेंबल करून रेडी आहे. Here it is, तुम्ही बघू शकता. काय भारी लुक आलाय. 2, 3. Hello, welcome to the new vlog. Sonu, काय करताय सोनू? आ आ, आओ, आओ. अजून सोनू, तुला ते काढून पाहिजे का? ते काढू वरचं. थांब. हा, चल इथे बसून खेळूया आपण. हा, ये. आ, बसा. हा, ये. काढा हे, काढा हे, काढा. आता सगळं काढ. हा, हे हे याच्यात लावायचं. हा, आता टाक. आता फर्स्ट कुठलं टाकणार सुनू? हा, टाका. Very good. आता हे टाक. हे हे ते नाही, हे सोनू, हे टाक. Very good. <laughs> आता हे. Very good. आता हे, आता हे आणि आता हे लास्ट वाला. Clap your hands. <laughs> Guys, welcome to the new vlog. तर तुम्हाला आहे ना व्हिडिओमधून, कॅमेऱ्यामधून आहे ना तिकडे ते पार्सल दिसलं असेल आणि तिकडे आहे ना सायकलचं सिम्बॉल पण तुम्हाला दिसलं असेल. तर ती गाडी जी आहे, जी सायकल आहे, ती बाबूसाठी खास आम्ही ऑर्डर केलेली आहे, म्हणजे सागरने ऑर्डर केली आहे. तर आज सकाळीच ते पार्सल आलेलं आहे आणि त्या सायकलमध्ये तो फर्स्ट टाईमच बसणार आहे. तर आता सागर येईल, ती सायकल जी आहे ती असेंबल करेल, मग बाबूला आपण त्याच्यावरती बसूया. होतं काय की कधी पण आपण खाली वगैरे जातो ना, तर त्याला उचलून घ्यावा लागतो. तो चालतो पण हाताला धरून चालतो. तर मग आता त्या सायकल थ्रू आपण त्याला कुठेही फिरवू शकतो. गार्डनमध्ये म्हणा, कुठे बाहेर जायचं असेल, कुठे इथले इथे खाली जायचं असेल तर, किंवा आपल्या पॅसेजमध्ये. आणि त्याला खूप भारी पण वाटेल, त्याला मजा पण वाटेल. सो आता सागर येईल आणि मग ते आपण गाडी असेंबल करू आणि मग बाबूला त्याच्यामध्ये बसू आणि फिरवूसुद्धा, एक राऊंड मारू पॅसेजमध्ये. बघूया त्याची काय रिॲक्शन आहे ते मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. कोण आलं सुनू? सागर आलेला आणि त्याने बेल वाजवून तुम्हाला सांगते की कोणतरी आले. चला, दरवाजा खोलू, चल.
आता हा तुझ्या मागे मागेच येणार आहे. सोनू, गाडी ठेव साईडला बाळा. अवीर.
The next day.
तर गाईज, आम्ही डायरेक्टली नेक्स्ट डेला कंटिन्यू करतो आहे आणि आता इथे बॉक्स आपण ओपन केला. ॲक्च्युली कालच करायचा होता, पण काल तुम्ही थोडंसं जर ऑब्झर्व केलं असेल, तुम्ही बघितलं असेल की सागर आल्याला खूपच थकलेला दिसत होता, because of त्याची तब्येत ठीक नव्हती. सो मग नंतर मी काही ब्लॉग घेतलाच नाही. रात्रभर आम्ही झोपतोय जागोय, झोपतोय जागोय, कारण की त्याला फीवर पण आला होता. सो आता मॉर्निंगला दवाखान्यात तो जाऊन आला. जे स्कॅनर आहे, त्या स्कॅनरवरती त्या लोकांनी स्कॅन करून सांगितलं की कसं इन्स्टॉल करायचं ते असेंबल करायचं आहे. त्यांचं ॲक्च्युली त्यांच्या चॅनलवरती यूट्यूब व्हिडिओ आहे. बापरे, काय निघतच चालले, निघतच चालले.
मला वाटतं आपल्याला पानं लागेल.
पानामध्ये ड्रॉवरमध्ये आहे ना, ते बघ खालतीच आहे. हे तुटलंय का?
असं आहे.
पक्का ना? मला असं वाटलं की ते त्याचे साईड नाही ना तुटलंय.
पानं ह्याच्यात नाहीये.
मग तू कशात ठेवलेस?
ते बाहेर ठेवलं तर आता कसं करायचं? एक एक पान बंद करून.
पहिला बघ तरी ते कसं आहे. आमचं इन्स्टॉलेशन ना होतच आहे. सागर ते व्हिडिओमध्ये बघून बघून करतो आणि इकडे बघा, बाबू ऑलरेडी उठला यार. अजून थोडा वेळ झोपला असतं तर काय झालं असतं? सोनू, तुला असं सरप्राईज द्यायचं होतं ना. ये, आला आता. ये, काम हळू. <laughs> अरे बापरे, हे काय आहे? हे काय आहे? कोणाचं आहे ते? सनू, ये, कम. अवी, कम.
सनू ये.
शना, इकडे ये. सायकल कोणाची हवी? अय्या, अरे कोणाची हवी सायकल? इकडे बा. सोनूची आहे. बसतो तू? बसतो? थांब जरा, थांब हा. ते बस थोड्या वेळ.
कलर छान वाटतं ना ऑरेंज? ॲक्च्युली ना येल्लो कलर हवा होता, पण येल्लो कलर अवेलेबल नव्हता. आणि आम्ही हे कधी ऑर्डर केलं बाळा? हे
दिवाळीची आली.
दिवाळीच्या आधी ऑर्डर केलं आहे.
दिवाळीला घ्यायचं.
हां, दिवाळीलाच घ्यायचं होतं त्याला ॲक्च्युली, पण दिवाळीला ऑर्डर केलं आणि ऑर्डर झाली काल. इतकी लेट डिलिव्हरी होती याची. आणि येल्लो कलरची डिलिव्हरी तर कधी होती? डायरेक्ट नेक्स्ट मंथ. म्हणजे जेव्हा आम्ही केला ना तेव्हा तर तो नव्हताच अवेलेबल, पण दुसरे एका प्रोडक्ट म्हणजे डायरेक्ट नेक्स्ट मंथला होता. म्हटलं जाऊ दे, हा खूपच लेट होतो आहे, आपण डायरेक्ट ऑर्डरच करून टाकूया. पण हा पण कलर छान आहे तसं. सनू, <laughs> हा. सनू, अभि तुला बसायचं आहे त्याच्यामध्ये? हा सनू, तुला बसायचं आहे त्यात? हा, रेडी झाली, रेडी झाली. आता फक्त सीट कवर लावायचं बाकी आहे, बाकी आहे, बाकी आहे.
अरे थांब, खाली बस, खाली बस.
ते बघ कसं पळतंय मागं मागं. <laughs> सोनू थांब जरा, 2 मिनिटं थांब बाय. असं वाकडं काय आहे? अच्छा, हे असं मुवेबल आहे का? Good good. आमची जी सायकल आहे ती असेंबल करून रेडी आहे. Here it is, तुम्ही बघू शकता. काय भारी लुक आलाय. तो खूपच एक्सायटेड आहे सायकलवर बसण्यासाठी. ते बघा, त्याला उतरायचं खाली.
चल आता फर्स्ट टाइम बसूया आपण सायकलवरती.
ठीक आहे, चला.
टिकायक लावतो.
1 2 3.
बसा. इथे बसा.
ओया सोना.
चल.
चला चला. अरे वा, अरे वा, अरे वा, किती खुश झालाय. हा, टर्न कसं घ्यायचं? टर्न
हे काय आपल्या हाताने करून घ्यायचं.
बघ, एकदा टर्न घे बेडरूमच्या इथे. हा, अरे
आता इथं असे इथं लिहितो आपण, त्याच्यामध्ये धूम मचाले असं लिहिलं तिकडं. ठीक आहे ना, प्लास्टिक. फायनली आता बाबूच्या गाडीची पूजा चालू आहे. गाडीवर बसून. हवीर, तुला गाडी आवडली? सायकल आवडली तुला?
आय्या, घे पुढे आण गाडी, पुढे आण. पुढे कशी आणणार गाडी हवी? अरे अरे.
One hour later.
Hero, hero, कुठे चालला?
ॲक्च्युली बाबूला घेऊन आम्ही आता गार्डनमध्ये आलो आहे. एकदम रेडी झाला आहे बाबू. आणि मस्तपैकी.
चलो, हाय कर, कॅमेरा बघून हाय कर. हाय. अवीर, हँडल पकड. अवीर, हँडल पकड. ए सोनू.
अवीर, इकडे बघ.
ते बॉल खेळतात ना तिथे बघ.
अवीर, हँडल पकड, हँडल पकड. हा.
तिथून रस्ता नाही ना बाहेर जायला हा?
ते उचलून यावं लागेल. टर्न कर ना, टर्न कर, बस जास्त करू नको.
थांब करू.
फिरव ना. अवीर, अवीर, इकडे बघ. हा.
पकड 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 पकड. माझं सोना आलाय, माझं सोना. अवीर कुठे चालला? भूर चालला, भूर चालला. मम्माला असं घेऊन नाही जात आहे? मम्माला घेऊन नाही जात आहे सनू? मम्माला घेऊन नाही जात? भूर चालला एकटा एकटा.
हॅलो.
हा.
A few moments later.
आयफोनचा रेट कमी झाला का?
तर गाईज, आम्ही ना आलो इथं मार्केटमध्ये. सागर गावी जाणार आहे, सो ते लिंबाच्या गोळ्या वगैरे घेतोय, जरा काही भाजी वगैरे पण घ्यायची आहे. तर या मार्केटमध्ये आम्ही फर्स्ट टाइमच आलो आहे. घेतलं का?
बस झालं सर.
बस झालं, ठीक आहे, चल मग. ते बीट्स पण घे ना.
बीट्स नॉर्मल भेटतात दुकानामध्ये. ठीक आहे, दोनच हवे.
ठीक आहे, चल. निघालो आम्ही गाईज या मार्केटमधून. खूप मोठं मार्केट होतं आतमध्ये, बापरे. आणि इथे मार्केटसाठी भरपूर रश पण असते. इथे मस्त भाजीपाला भेटतो, तुम्ही बघू शकता. तर निघालो आता आम्ही, घरी निघतो आणि मग घरी गेल्यानंतर भेटू आपण.
A few hours later.
आलो आम्ही घरी, तर झोपायची वगैरे तयारी सगळी करून झालेली आहे. तर येस, तर असा होता आपला डे आजचा, ज्याच्यामध्ये आपण पाहिलं की बाबूची गाडी आली आणि त्याच्यामध्ये त्याने किती एन्जॉय केलं ते. तर ओके, मी हा ब्लॉग आता इथेच एंड करते. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye, take care.